हॅलो.
राजेंद्र शिंदे बोलताय का?
हो हो.
Namdevrao Jadhav बोलतोय.
नमस्कार साहेब, बोला.
नमस्कार. आपलं झोपडपट्टी निर्मूलन व पुनर्वसन विभाग, स्थापत्य विभाग, चिंचवड इथं आलो होतो मी.
हो हो. हो हो, बोला.
तर तुमचं इथे मला हे दिसतंय की फिरस्ती रजिस्टर पण आहे आणि हजेरी मस्टर पण आहे.
हां. हां.
तर याच्यामध्ये जे फिरस्ती रजिस्टर आहे याच्यामध्ये लोक आलेत, बाकी सह्या केल्यात वगैरे सगळं दिसतंय, ठीक आहे.
हां. हो हो.
परंतु याच्यावरती जो शेवटचा कॉलम आहे, नोंद प्रमाणित करणाऱ्या सक्षम अधिकाऱ्याची सही, तर ही सही कुठेही दिसत नाही.
हो.
याला कारण काय बरं? आपल्याकडे सक्षम अधिकारी कोणच नाही का?
नाही नाही, का करायला सांगतो ते.
नाही, कोण असते सक्षम अधिकारी? कोण असतो मला सांगा ना. मग ह्या
डेप्युटी इंजिनियर किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर दोघांपैकी एकाने करायचं.
एक्झिक्युटिव्ह इंजिनियर किंवा
उपअभियंता, उपअभियंता किंवा कार्यकारी अभियंता.
हा, मग इथे उपअभियंता आणि कार्यकर्ता अभियंता, कार्यकारी अभियंता हे बावीस पाच पासून रजेवर आहेत का? म्हणजे बावीस मे पासून?
नाही नाही, हाय.
हा, मग बावीस मे पासूनचं जे रजिस्टर मला दिसतंय त्याच्यात कुठेही यांची सही नाही. याचा अर्थ ते स्वतः ड्युटीवर हजर नाहीत असा अर्थ होतो. आणि आणि तुमचं जे हजेरी मस्टर आहे आता तेही मी उघडतोय, त्याच्यामध्ये हजेरी तुमच्याकडे बायोमेट्रिक होत नाही का?
नाही नाही, मेंटेन करायला सांगतो. हां हां. आहे ना, बाय बायोमेट्रिक आहे.
बायोमेट्रिक आहे. कुठे खाली करतात का बायोमेट्रिक सही?
हो,
बर, ती पण मला तुम्ही कशी दाखवणार? किती वाजता तुम्ही येणार इकडे झोपडपट्टी पुनर्वसनला?
हो, मी हेड ऑफिसला निघाला, हेड ऑफिसहून.
मग तुम्ही इकडे या, मी हो या.
एक पाच दहा मिनिटात येतो.
मग हे कसं आहे, इथल्या लोकांचे खूप सगळे प्रश्न पेंडिंग राहतात, अडचणी राहतात. आता खाली बघा तीनशे लोक भेटायला आले, त्याचं कारण हेच आहे की लोक अधिकारी जागेवर सापडत नाहीत. या तुम्ही, आपण बाकी सगळं बघून घेऊ. ओके.